ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या बैठकीचं तळेगाव ढमढेरे येथे आयोजन. शिरूर तालुक्यातील तळेगाव ढमढेरे येथील कृषी उत्पन्न बाजार समिती आवारात ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या बैठकीचं आयोजन सोमवार दिनांक वीस जानेवारीला सकाळी अकरा वाजता करण्यात आले आहे, अशी माहिती शेतकरी संघटनेचे शिरूर तालुका अध्यक्ष श्री गजेंद्र गोविंदराव ढमढेरे यांनी महाराष्ट्र न्यूजला दिली. ऊसाचा उत्पादन खर्च दिवसेंदिवस वाढत आहे, त्या मानाने ऊस दर वाढ होत नाही. इतर ठिकाणच्या कारखान्यांपेक्षा आपल्या परिसरातील साखर कारखाना खूपच कमी बाजार देत आहे. शिरूर तालुक्यातील कामधेनू घोडगंगा सहकारी साखर कारखाना बंद आहे, त्यामुळे इतर कारखान्याच्या टोळ्या मिळवण्यासाठी ऊस तोडणीसाठी करावी लागणारी कसरत अशा अनेक विषयांवर संविधानिक मार्गाने आवाज उठवण्यासाठी ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले आहे, असं शेतकरी संघटनेचे शिरूर तालुका अध्यक्ष श्री राजेंद्र गोविंदराव ढमढेरे यांनी महाराष्ट्र न्यूजला सांगितले. ऊस उत्पादक शेतकऱ्यांची बैठकीस उपस्थित राहावे असं आवाहनही श्री राजेंद्र ढमढेरे यांनी केले आहे. प्रतिनिधी विजय ढमढेरे, कोंढापुरी, शिरूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.